राम राम शेतकरी मित्रांनो, आपला मक्का आता एकशे पाच दिवस पूर्ण होऊन गेलेले आहेत. मक्काच्या पानामध्ये पूर्ण हे चमक येऊन गेलेली आहे, जेणेकरून हे म्हणजे परिपक्वतेच्या लक्षण येत. दाण्यामध्येही आता मजबूतपणा येऊन गेलेला आहे. जे दुधाळ दान होतं, दाणा होता तो आता पक्वतेकडे वाटचाल करतोय. शेतकरी मित्रांनो, ते जो मागे पानं जडत होते आपल्या ह्याच्यात पण काही प्रमाणात थोडं जड झालेली आहे, <clears throat> पण नंतर जे वातावरण चेंजिंग झालं त्याच्यामध्ये मात्र क्लिअर होऊन गेलेलं आहे. वातावरण जसं असेल शेतकरी मित्रांनो, म्हणून सांगतो आपलं एस आर कल्चरचे जे काही विशिष्ट आहे हे कधी जमिनीमध्ये दिलं गेलं असेल <clears throat> तर जसं वातावरण बनतंय तसं <clears throat> रोगराई समजा येते, येत नाही म्हणतच नाही मी केव्हाच येते, पण ज्या वेळेला वातावरण क्लिअर होतं त्यावेळेला ऑटोमॅटिक सुधारणा चालून जातं किंवा तो जो काही आजार असतो तो थांबून जातो. शेतकरी मित्रांनो, आता मी काही असं याच्यात दाखवत नाही किंवा आपलंच भारी आणि दुसऱ्याचं खोटं असं मी म्हणतच नाही कुठंच, कारण आपण जे नियोजन करतोय किंवा काही करतोय त्याच्या आधारे आपण म्हणतोय. आणि तेही आपण दाखवलेलं होतं, खालचे पानं आपल्या याच्यात पण खराब झालेले आहेत. नाही असं नाही, जे त्यावेळेला वातावरण भरपूरच खराब झालेलं होतं, आता सुधारणा होते. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपलं वातावरण बदलतं आहे किंवा वातावरणामध्ये प्रॉब्लेम येतो आहे तसं थोडंफार रोगराई येत राहते. त्याच्यानंतर क्लायमेट बदललं की आपलं पिकंही चांगल्या पद्धतीचे वरणं सुरू होऊन जातं. एस आर कल्चर वापर आणि जमीन जे आपण सुपीक म्हणतो, आता बघा आतमध्ये आता जे खालचे पाने काही शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे भरपूर, म्हणजे वरपर्यंत जात आहे, पण आपलं बघा चार पाच पानं झालेले आहेत. हे परिपक्वतेचे बी लक्षण असतं, पण आपलं सुरुवातीला <clears throat> झालेलं आहे, त्याच्यामुळे मी म्हणणार नाही ह्याला की परिपक्वता झाली आहे. नाहीतर आजच्या कंडिशनमध्ये कोणीही म्हणेल की परिपक्व झालं म्हणून होतं आहे, पण नाही, हे अगोदरही झालेलं होतं. आणि काही वेळेला आपल्याला पाणी कमतरता असल्यामुळे आता ते दोन नळ्या होत्या, या याला प्रॉब्लेम नाही आहे, एक नळी आहे थोडा प्रॉब्लेम आला असेल. आणि आता ओलावा तर जबरदस्त आहे. विशेष म्हणजे आपण मुळ्यांचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा पूर्ण सफेद, एकही मूळ तुम्हाला अशी खराब सापडणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, मुळ्या इतक्या असतात आणि कुठपर्यंत गेलेले असतात हे मक्यालासुद्धा माहिती नसेल. जमीन भुसभुशीत असेल तर आपले जो <clears throat> पिकांना जे लागणारं अन्नद्रव्य आहे हे ऑलरेडी जमिनीमध्ये असतं, सगळं काही पिकांना लागतं. जमीन भुसभुशीत असेल, मुळ्या कुठेही जात असतील तर त्यांना अन्नद्रव्य लागते, भेटते आणि उत्पन्नात चांगली वाढ होते. शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला अगोदर सुरुवातीला बुट्टे बारीक दिसत होते, पण कसं असतं, ज्या वेळेला दाणे भरले जातात त्यावेळेला ते मोठं दिसतं. सुरुवातीला निसनवेळी छोटंच दिसतं. काही शेतकरी येत होते, कसं असतं, पूर्ण अनुभव नसल्यामुळे बी प्रॉब्लेम येतो केव्हा केव्हा, किंवा ज्या शेतकऱ्यांना कधी <laughs> बुट्टे पाहिले नसतील तो म्हणतो आवडूसं बुट्टे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे छोटं बुट्टं आहे का? नैसर्गिकरित्या दिलेलं आहे. एकशे दहा किलोमध्ये आपण हा मक्का घेतला आहे. आता आता काही देण्याची गरजच नाही आहे. आता फक्त पाणी भरा, गूळ टाका आणि चालू द्या. धन्यवाद.